सातपूर कामगार नगर परिसरातील काळेनगर येथे राहत असलेल्या माजी नगरसेविका योगिता आहेर यांच्यासह त्यांच्या कुटुंबियांवर काही अज्ञात टवाळखोरांनी हल्ला करून दगडफेक करत मारहाण केल्याचा प्रकार आज दुपारी घडला आहे याबाबत सातपूर पोलीस ठाण्यात त्यांनी तक्रार दाखल केली असून या, के या घटनेबाबत त्यांनी अधिक माहिती दिली आहे आज आम्ही लग्नाला निघालो गाडी काढायचं रोजच आम्ही गाडी काढतो म्हणजे तीस वर्षापासून आम्ही पायानगरमध्ये राहत आहोत आणि राहत असताना ह्या अडचणीत दररोजच येतात पण आम्ही त्याला दुर्लक्ष करतो आमच्या शेजारी नगर राह आहे त्या धोत्रपती वाचायचा आम्हाला नेहमीच त्रास होत असतो पण आम्ही सोडून देतो काही मुलं चला जाऊ द्या पण आज कहर झाला एका मुलाने फक्त त्याला एवढंच म्हटलं अरे बाबा तू थांबला पाहिजे एवढी घाई हो तऱ्याची गरज नव्हती त्याने सुधी काळ केली दगडफेक केला आणि माझ्या अंगावर हल्ला केला आणि आमच्या घरावर दगडफेक केली आणि तेवढ्या वेळामध्ये मुलांना त्याने काही आठ दहा मुलांना फोन केले आणि ताबडतोब या यांना आम्हाला ठेवायचं नाही आज अशा पद्धतीचं संभाषण त्याने फोनवर केलं आणि त्या काळामध्ये माझ्या भावाला त्याने मारलं मला मारलं माझ्या मुलावर हल्ला केला आणि त्यानंतर माझ्या भावाचा मोबाईल चोरून घेऊन गेले असं जर धडत असेल तर समाजातल्या लोकांनी म्हणजे मी तर आज नगरसेवक आहे शहर अध्यक्ष आहे राष्ट्रवादीची आणि आमच्यावर जर असे हल्ले व्हायला लागले तर जनरल पब्लिकने कसं राहायचं हे रोजच्या जर अशा घटना घडायला लागल्या तर हे अगदी निंदाकारक आहे असं माझं मत आहे आमच्या अध्यक्षांनी ताबडतोब पोलीस पाठवले सातपूर पोलीस स्टेशन गंगापूर पोलीस स्टेशन सर्व अगदीतले लोक आले आणि सर्वांनी आम्हाला मदत केली आहे त्या पद्धतीची मदतही सुरू आहे अपेक्षा करते की पोलिसांनी कुणाच्याही दबावाखाली न येऊन ह्या लोकांना बोलवून पकडून धडे दिले पाहिजे की जेणेकरून हे कुठे कुठल्याही पु, महिला किंवा कुठल्याही फॅमिलीवर फॅमिलीवर असा प्रसंग येऊ नये दरम्यान घटनेची माहिती मिळताच सातपूर पोलिसांनी घटनास्थळावरून टवाळखोरांची एक दुचाकी ताब्यात घेतली असून वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलावडे यांच्या मार्गदर्शनात पुढील तपास करत आहेत